Gangapur panchayat समितीच्या वतीनं राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त पाटोदा येथे ग्रामपंचायतीच्या पदाधिकाऱ्यांसाठी कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं.
वाळूज परिसरातील राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त पाटोदा गाव येथे सोमवारी गंगापूर पंचायत समितीच्या वतीनं गंगापूर तालुक्यातील सदुसष्ट ग्रामपंचायतीच्या ग्रामसेवक, सरपंच, उपसरपंच, पदाधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवून या आदर्श ठरलेल्या गावात प्रत्यक्ष पाहणी करून माहिती जाणून घेतली. यावेळी आयोजित कार्यशाळेला प्रमुख मार्गदर्शक म्हणून aurangabad जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी वासुदेव सोळंके, तर प्रमुख पाहुणे म्हणून गटविकास अधिकारी व्ही पी केळकर, माजी सरपंच भास्कर पाटील पेरे, सरपंच कल्याण पेरे, उपसरपंच विष्णू राऊत, चांदनसिंग महेर यांची उपस्थिती होती. यावेळी आयोजित कार्यशाळेत उपमुख्य कार्यकारी अधिकारी वासुदेव सोळंके यांनी उपस्थितांना विविध शासकीय योजनांविषयी माहिती दिली. तसेच पाटोदा गावचा आदर्श समोर ठेवून आपापल्या गावातही नागरिकांमध्ये जनजागृती करून उपक्रम राबविण्याचं आवाहन केलं. तसेच माजी सरपंच विकास पुरुष भास्कर पेरे यांनी पाटोद्यात राबविलेल्या योजनांविषयी सखोल माहिती देऊन मार्गदर्शन केलं. यावेळी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आणि आभार संभाजीराजे बनकर यांनी मानले.
दुसरं एक गाव होतं, त्याला गेलो होतो. त्या गावाने इतकं चांगलं काम केलंय की त्या गावामध्ये आताही विहिरी पूर्ण भरलेल्या आहेत. भरलेल्या आहेत नसेल विहिरीचं जाऊ द्या, जे नाले एका लाईन तीन किलोमीटरचा नाला आहे, सगळं हे बंधारा झाला तो बंधारा तो झाला तो शंभर टक्के पाण्याने व्यापलेला आहे. म्हणजे त्या गावातल्या लोकांनी सांगितलं, साहेब आम्हाला कोणत्याही परिस्थितीत एप्रिल मे पर्यंत पाणी कमी पडणार नाही, म्हणजे पडणारच नाही. आणि तो त्या गावाच्या सरपंचाचा कॉन्फिडन्स होता बरं का. म्हणजे एक लक्षात घ्या, कोणीतरी नाही का सरपंच झालं आणि काहीतरी काम केलं नाही केलं काही फरक पडत नाही मान्य, मात्र तुम्ही त्या गावात जन्मला, तुम्ही त्या गावासाठी काहीतरी केलं आणि लोक नाव लक्षात ठेवतील, हा सरपंच होऊन गेला, ज्या माणसाने खरोखर त्याच्या गावामध्ये असं काम केलं की आपलं गाव चांगलं झालं, लोकांना पाणी प्यायला मिळालं, गावात नाही का बंधारे झाले, गावात जलयुक्त शिवारचं काम झालं आणि गावाची पाण्याची पातळी वाढली, लोकांचं उत्पन्न वाढलं, गावात संडास झाले, हागंदारी मुक्त झाली, गावात आरोग्याचा प्रश्न मिटून गेला. सगळ्या गोष्टी ऑटोमॅटिकली होतील. प्रत्येकाच्या घरासमोर झाड झालं, हिरवगार वाटायला लागलं, गाव सुंदर वाटायला लागलं, शाळा चांगली झाली, अंगणवाडी चांगली झाली, कुपोषणाचं प्रमाण कमी झालं, विद्यार्थी चांगले शिकायला लागले, काहीतरी स्कॉलरशिप होल्डर झाले, तुमच्याच गावातले विद्यार्थी काहीतरी डॉक्टर, इंजिनियर, अधिकारी, पदाधिकारी झाले.
Twenty-nine seconds.